Shri Swami Samarth life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कोर्ट कचेरीचे प्रकरण लागेल मार्गी, शनिवारी अवश्य करा हे उपाय. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला कलियुगाचा न्यायाधीश म्हटले जाते. शनिदेव लोकांना त्यांच्या कर्माप्रमाणे फळ देतो, त्यामुळे प्रत्येकाला शनिदेवाला प्रसन्न करायचे असते. शनिवार हा हिंदू धर्मात खूप विशेष दिवस मानला जातो. हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपवास करतात. शनिवारी काही खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता. विशेषतः कोर्ट कचेरीतले अडकलेले प्रकरण या उपायांमुळे मार्गी लागते. उपाय जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शनिवारी करा हे प्रभावी उपाय. शनिवारी सकाळी अंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करा आणि नियमानुसार भगवान शनिदेवाची पूजा करा. या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात काळे तीळ जरूर टाका, त्यामुळे भविष्य उज्ज्वल होते. पिंपळाच्या झाडाभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घाला. या दरम्यान ओम षट शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे शनिदेवाची कृपा राहते. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली गोल दिवा लावा. असे मानले जाते की यामुळे घरात धन, प्रसिद्धी आणि भाग्याची कमतरता नसते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या व्यवसायात काही नुकसान होत असेल तर शनिवारी पिंपळाच्या 11 पानांपासून हार बनवा आणि मंदिरात जाऊन शनिदेवाला तो हार अर्पण करा. यामुळे तुम्हाला व्यवसायात फायदा होईल. कोर्टाच्या त्रासातून सुटका हवी असेल तर मंदिरात जाऊन शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करा. या दरम्यान ओम श्री शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करत राहा. कुंडलीतील राहू केतूशी संबंधित दोष दूर करण्यासाठी शनिदेवावर स्वार असलेल्या काळ्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घाला. राहू केतू दोष दूर करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय आहे. शनिवारी शनियंत्राची पूजा करणे देखील लाभदायक आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या लाईफ प्रेडिक्टर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.